Rajeshahi Tradingच्या option chain learning सिरीजमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या सिरीजमध्ये ChartOfAccuracy1.0 त्याच्यामध्ये जे काही 9 सिनेरिओज आहेत त्याचा आपण अभ्यास करतोय. आपण मागच्या व्हिडिओमध्ये 5 सिनेरिओचा अभ्यास केला, आज आपण 6व्या नंबरच्या सिनेरिओचा अभ्यास करणार आहोत. 6 नंबरचा हा जो सिनेरिओ आहे, हा सिनेरिओ आपल्याला काय सांगतोय? Support is WTB. हा 6 नंबरचा सिनेरिओ आपल्याला सांगतोय सपोर्ट WTB आहे, रेजिस्टन्स हे सुद्धा WTB आहे. या ठिकाणी आपल्याला आरो मध्ये दिसतंय सपोर्ट WTB, resistance WTB. अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? Support WTB, resistance is WTB, both WTB. Support WTB आहे, रेजिस्टन्स WTB आहे. मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे? अशा वेळेस आपण प्रत्येक एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्सला किंवा प्रत्येक एंड ऑफ डायव्हर्जनला आपण पुटचे ट्रेड घेऊ शकतो. या ठिकाणी आपण पुट ऑप्शन खरेदी करू शकतो, फ्युचर सेल करू शकतो, कॉल ऑप्शन सेल करू शकतो, इंट्राडे मध्ये कॅश मध्ये आपण सेलिंग करू शकतो. One can buy a PE, one can sell a future, one can sell in a cash, one can write a C, म्हणजेच कॉल ऑप्शन आपण इथे सेल करू शकतो. ते आपण कशा पद्धतीने करू शकतो ते आपण option chain मध्ये जाऊन प्रॅक्टिकली पाहणार आहोत. आता या ठिकाणी मी option chain ओपन केलेली आहे आणि आपल्याला हा जो स्टॉक दिसतोय तो M&M चा स्टॉक दिसत आहे. याच्यामध्ये सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला अगोदर काढायचे आहे. सपोर्ट कुठं आहे आणि रेजिस्टन्स कुठं आहे. MIM हा स्टॉक सध्या 1892 वर ट्रेड करतोय, म्हणजेच 1880 ते 1900 ह्या स्ट्राईक प्राइसच्या मध्ये आहे. या दोन स्ट्राईक प्राइसच्या मध्ये हा स्टॉक ट्रेड करतोय. आपल्याला याचा सपोर्ट काढायचा आहे, रेजिस्टन्स काढायचा आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स काढण्यासाठी आपल्याला पुट साइड आणि कॉल साइड या दोन्ही साइडची आपल्याला व्हॉल्यूम पाहावी लागेल की एक्झॅक्टली सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतंय. सपोर्ट जर पाहिला तर 1900 या स्ट्राईक प्राइसवर आहे. सपोर्ट आहे व्हॉल्यूमचा, व्हॉल्यूम कसे WTB, म्हणजे हा सपोर्ट वीक टुवर्ड्स बॉटम आहे. या ठिकाणी इथं लिहिले वीक टुवर्ड्स बॉटम आपल्याला इथे दिसतोय. रेजिस्टन्स 2000 या स्ट्राईक प्राइसवर आहे. रेजिस्टन्स हे व्हॉल्यूमचा आहे. या व्हॉल्यूमच्या कॉलम मध्ये तुम्ही इथं पहा, हा व्हॉल्यूमचा कॉलम आहे, रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे आणि ते 2000 या स्ट्राईक प्राइसवर आहे. हे WTB आहे 1900 या स्ट्राईक प्राइसवर. म्हणजे याचा अर्थ काय, सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे दोन्हीही बॉटम साइडला शिफ्ट होण्याची तयारी करत आहे. सपोर्ट एक्झॅक्टली कुठून कुठं जाण्याचा प्रयत्न करतोय, सपोर्ट एक्झॅक्टली कोणत्या स्ट्राईक प्राइसवरून कोणत्या स्ट्राईक प्राइसवर जाण्याचा प्रयत्न करतोय. आता 1900 स्ट्राईक प्राइस आहे, सपोर्ट 1900 या स्ट्राईक प्राइसवर आहे आणि हा सपोर्ट 1800 या स्ट्राईक प्राइसवर जाण्याचा प्रयत्न करतोय. इथे आपल्याला दिसतोय थोडासा स्लाइट येलो कलर, या ठिकाणी जे पर्सेंटेज दिसते या ठिकाणी आपल्याला पर्सेंटेज दिसत आहे 76%. कोणत्या स्ट्राईक प्राइसवर? 1800 या स्ट्राईक प्राइसवर. रेजिस्टन्स कुठं आहे? रेजिस्टन्स 2000 या स्ट्राईक प्राइसवर आहे. पण हे रेजिस्टन्स कुठं जाण्याचा प्रयत्न करत आहे? हे रेजिस्टन्स 1900 या स्ट्राईक प्राइसवर जाण्याचा प्रयत्न करत. किती पर्सेंट चान्सेस आहेत? हे व्हॉल्यूम is WTB 85% chances आहे. म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे दोन्हीही टॉप कडून बॉटमकडे जाण्याचा प्रयत्न करत आहे. मग अशा सिच्युएशन मध्ये आपण कॉलचा ट्रेड घेऊ शकत नाही. कॉलचा ट्रेड घेणं हे रिस्की आहे. अशा सिच्युएशन मध्ये आपण बाईंग साईडचे ट्रेड घेऊ शकत नाही, कारण बाईंग साईडचे ट्रेड म्हणजे आपल्या ChartOfAccuracy1.0 त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये असतात. या ठिकाणी ChartOfAccuracy1.0च्या डायरेक्शन मध्ये जर ट्रेड घ्यायचा असेल तर आपल्याला या ठिकाणी आपल्याला एक्सटेन्शन ऑफ रेजिस्टन्स वरून किंवा एंड ऑफ डायव्हर्जन वरून आपल्याला पुट ऑप्शन घेणं बेटर आहे. आता एंड ऑफ डायव्हर्जन कुठे येणार आहे ते आपण इथं पाहणार आहोत. हा जो स्टॉक सध्या ट्रेड करतोय 1892 वर ट्रेड करतोय. ज्या ठिकाणी ते WTB आहे रेजिस्टन्स, इथूनही आपल्याला सेलिंग करता येते, इथूनही आपल्याला पुट ऑप्शन बाय करता येतो. याची जी काही व्हॅल्यू यायली 1898. आता आपण ट्रेडिंग व्ह्यू मध्ये जाऊन M&M चा चार्ट ओपन करूयात आणि त्या ठिकाणी जे काही आपले प्राइस येत आहे त्या प्राइसवर जाऊन आपण ट्रेंड लाईन ड्रॉ करणार आहोत. मी 1900 या स्ट्राईक प्राइसच्या व्हॅल्यूमवर क्लिक केलं कॉल साईडला, या ठिकाणी 1898 ही कॅल्क्युलेटर व्हॅल्यू दिसत आहे. 1898, 1898 वर आपण एक ट्रेंड लाईन टाकूयात, इथं ड्रॉ करूयात 1898 या ठिकाणी. ही आपल्याला WTB resistance is WTB ही जी आपल्याला व्हॅल्यू भेटत आहे या ठिकाणी आपण ते ड्रॉ करूयात. रेजिस्टन्स WTB या ठिकाणी झाली ही आपली एक लेवल. आता या ठिकाणी क्लिक केल्यानंतर प्राइस इथं दाखवत नाहीये. जेव्हा मार्केट अप्पर साईडला येईल, आपल्या प्राइसला येईल, त्यावेळेस लाईव्ह मार्केटमध्ये ही जी काही प्राइस आहे, लाईव्ह मार्केटमध्ये ही जी काही प्राइस आहे ती इथं आपल्याला कॅल्क्युलेट करून येणार आहे. सध्या मार्केट बंद असल्यामुळे हे इथं प्राइस येत नाहीये. 2010 या ठिकाणी आपण इथे ट्रेंड लाईन टाकूयात. हे 2010 याच्या आसपास 2004 5 6 7 8 या ठिकाणी आपण एक टाकूयात. हे झालं EOR, हे झाली आपली EOR. त्यानंतर जे काय टार्गेट येणार आहे 1877 खाली पहिले टार्गेट, आपण टार्गेटसाठी इकडे क्लिक करूयात किंवा इथे जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला इथे टार्गेट दाखवतं. टार्गेट can be 1877. या ठिकाणी आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात 1877ला. 1877 हे टार्गेट कॅल्क्युलेट करून आलेलं आहे. हे टार्गेट 1 पहिले टार्गेट आहे. दुसऱ्या टार्गेटसाठी तुम्हाला क्लिक करावं लागेल या ठिकाणी 1855 हे टार्गेट 2.
हे दुसरं टार्गेट आहे. तिसऱ्या टार्गेटसाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करावं लागेल. 1838, 1838, इथे एक ट्रेंड लाईन टाकली. टार्गेट 3, तिसरं टार्गेट. त्यानंतर आपल्याला चौथं टार्गेट पाहावं लागेल, 1817 या ठिकाणी टार्गेट 4, 1817 हे आपल्याला टार्गेट भेटलं. त्याच्यानंतर आपल्याला जे टार्गेट भेटणार आहे त्याच्यानंतरच्या टार्गेटसाठी आपण त्याच्या खालच्या स्ट्राईक प्राइसवर क्लिक करूयात. आता मार्केट सध्या बंद असल्यामुळे खालची प्राइस सध्या इथे येत नाही. जनरली जेव्हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे WTB असतात तेव्हा ते ब्लडबाथ सिच्युएशन असते. तर आता आपल्याकडे ह्या जे लेवल येणार आहेत, आता सध्या आपल्याकडे या ज्या काही लेवल्स आलेल्या आहेत या लेवल्स पर्यंत आपल्याला डेफिनेटली इथे टार्गेट भेटणार आहेत या ठिकाणी. अशा पद्धतीने हा स्टॉकचा प्रवास आपल्या option chain प्रमाणे, आपल्या चार्ट ऑफ ॲक्युरेसी प्रमाणे आपल्या हे जे काही टार्गेट आहे त्याचा प्रवास अशा पद्धतीने राहणार आहे. या ठिकाणी डायव्हर्जन, एंड ऑफ डायव्हर्जन, परत खाली, म्हणजे खाली म्हणजे याच्यामध्ये बॉटम काही फिक्स नसतो, कारण सपोर्ट WTB, resistance हे WTB म्हणजे weak towards bottom, weak towards bottom म्हणजे सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे बॉटम साईडला दोघंही कमकुवत आहेत. मग अशा सिच्युएशन मध्ये हे ब्लडबाथ येण्याची शक्यता असते, म्हणजे खून की होली खेळण्याची शक्यता असते. त्यामुळे अशा मार्केटमध्ये, त्यामुळे अशा सिनेरिओमध्ये आपण कॉलचे ट्रेड घेणं हे टाळलं पाहिजे, कारण कॉलचे ट्रेड हे रिस्की असतात. हे का रिस्की असतात? कारण सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे बॉटम साईडला दोन्ही वीक आहेत, त्यामुळे हे रिस्की असतात. आशा करतो की तुम्हाला हा सिनेरिओ समजला असेल. जर कोणाला काही समजलं नसेल, काही शंका असतील, काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर विचारा. तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या प्रश्नाची उत्तर देण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना असली स्टॉक मार्केट कशा पद्धतीने शिकता येईल, असली स्टॉक मार्केट कशा पद्धतीने शिकायला पाहिजे याची त्यांना माहिती होईल आणि त्यांना जरूर याचा फायदा घेता येईल. चला तर मग आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद आणि बाय बाय.